कमी वजनातील फॉर्मिंग दागिन्यांच्या suvarna sparsh या शोरूमचं पुण्याचे महापौर मोहनसिंग राजपाल यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं. यावेळी मराठी अभिनेत्री दीपाली सय्यद उपस्थित होती. मोहनसिंग राजपाल यांनी यावेळी शोरूमला शुभेच्छा दिल्या.
आज अत्यंत चांगल्या ठिकाणी, ज्या ठिकाणी महाराष्ट्राचे कुलदैवत दगडूशेठ हलवाई गणपतीचं मंदिर आहे आणि हा जो चौक आहे हा मजूर अड्डा म्हणून प्रसिद्ध आहे, ह्याला बुधवार चौक सुद्धा म्हणतात. समोर फरसखाना सुद्धा आहे.
शोरूमचे संचालक विमल पटेल यांनी पत्रकार परिषदेत शोरूम मागची भूमिका स्पष्ट केली.
जितना हो सके उतना आम आदमी को इसका लाभ मिल सके, ज़्यादातर तो यही कोशिश है.
ई सकाळसाठी वैशाली भुते, pune.